IPL 2024 लिलावापासून ते हंगाम सुरू होण्यापर्यंत सतत चर्चेत असलेला संघ म्हणजे मुंबई इंडियन्स. रोहितला कॅप्टन्सीवरून हटवणं असेल, पांड्याला कर्णधार करणं असेल, पांड्याविरुद्ध प्रचंड हुंटिंग होणं या नॉन क्रिकेटिंग गोष्टींमुळेच ही फ्रेंचायजी चर्चेत आली. याचा परिणाम त्यांच्या सांघिक कामगिरीवर होणार नाही असं शक्यच नव्हतं. आतापर्यंत खेळलेल्या 9 सामन्यामध्ये तो परिणाम आपल्याला दिसतोय. मात्र या सगळ्यात निगेटिव्ह गोष्टींमध्ये देखील मुंबईनं आपली वैशिष्ट्य जपलं आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये मुंबई खडूसपणासाठी ओळखली जाते. IPLमध्ये देखील ते कानामागून येत तिखट झाल्याचं अनेक वेळा आपण पाहिले. यंदाच्या हंगामात देखील त्यांनी समोर कोणतंही आव्हान आलं तरी ते चेस करण्याचा जोरदार प्रयत्न केला. मग ते 287 धावांचं आव्हान असो किंवा दिल्ली कॅपिटल्स विरुद्धचे 258 धावांचे आव्हान असो, मुंबईच्या फलंदाज आपल्या संघाला 250च्या जवळ घेऊन जाताना दिसतातच. मात्र त्यांचा हा प्रयत्न त्यांच्या विजयापर्यंत मात्र घेऊन जात नाही, कारण मुंबईची गोलंदाजी अत्यंत सुमार दर्जाची होत आहे. इम्पॅक्ट प्लेअरमुळे आधीच गोलंदाजीचे बुरे दिन सुरू झाले. त्यात बुमराह सोडला तर मुंबईकडे असा हुकुमी एक्का कोणीच नाहीये. बुमराहच्या 4 षटकांचा अपवाद सोडला तर मुंबईचा प्रत्येक गोलंदाज जवळपास 10च्या इकॉनॉमीमध्ये धावा घेतोय. दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या सामन्यात देखील हेच झालं. दिल्ली विरुद्धच्या सामन्यामध्ये ल्यूक वुडनं 4 षटकामध्ये 68, तुषारनं 4 षटकामध्ये 56 धावा दिल्या. कर्णधार पांड्यानं तर कहर केला. त्यानं 2 षटकात 20च्या इकॉनॉमीनं तब्बल 40 धावा दिल्या. दिल्लीकडून सलामीवीर जॅक फ्रेझर मॅकगर्कनं पॉवर प्लेचा पुरेपूर वापर कसा करायचा याचा एक आदर्शच घालून दिलाय. तो धावांकडे नाही तर स्ट्राईक रेटकडे जास्त लक्ष देतोय असं वाटतं. जॅक फ्रेझर आणि अभिषेक पोरेल यांनी 8 षटकात 144 धावांची सलामी दिल्यानंतर दिल्ली 250 धावांच्या पार जाणार हे स्पष्ट होतं. जॅक फ्रेझर आणि अभिषेक पोरेल यांनी 8 षटकात 114 धावांची सलामी दिल्यानंतर दिल्ली 250 धावांच्या पार जाणार हे स्पष्ट झालं होतं. तसं दिल्लीनं करूनही दाखवलं. शाय होपच्या 17 चेंडूमध्ये 41 धावा, ट्रिस्टन स्टब्सच्या 25 चेंडूमध्ये 48 धावा T20 क्रिकेटचं बदलतं स्वरूप सांगून जातात. दिल्लीच्या 5 फलंदाजी 150च्या जास्तच्या स्ट्राईक रेटनं धावा ठोकल्यात. आता दिल्लीच्या या धडाकेबाज फलंदाजीला तितक्याच फिअरलेस फलंदाजीनं उत्तर देणं गरजेचं होतं. ते मुंबईच्या पोरांनी करून दाखवलं. तिलक वर्मानं 32 चेंडूमध्ये 63 धावा ठोकल्या. हार्दिकनंही गोलंदाजी दिलेल्या धावा फलंदाजीमध्ये वसूल करत नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न केला. त्यानं 24 चेंडूमध्ये 46 धावा ठोकल्या. मात्र त्याच्याकडून सामना फिनिश करण्यासाठी अपेक्षा होती. तो भारताचा मॅच फिनिशर आहे, परंतु पांड्याला काही मोठा धमाका करता आला नाही. टीम डेव्हिडनंही 17 चेंडूमध्ये 37 धावा चोपल्या. त्यांनी मुंबईत आता 257 धावांचं आव्हान पार करणार असं चित्र निर्माण केलं होतं. मात्र दिल्ली आणि मुंबईच्या संघातील फरक हा शेवटच्या षटकात दिसला. मुंबईला विजयासाठी 25 धावांची गरज होती. क्रीजवर अजून तिलक वर्मा होता, मात्र मुकेश कुमारनं पहिल्या चेंडूवर वर्माला हात खोलण्याची संधी दिली नाही. वर्मा देखील 2 धावा करून स्ट्राईक आपल्याकडे राखण्यात नाबाद धावबाद झाला. त्यानंतर रेकॉर्ड ब्रेक पिटाई झालेल्या ल्यूकनं बदला घेण्याच्या इराद्यानं मुकेशला षटकावर मारलं. मात्र मुकेशनं शेवटच्या षटकात फक्त 14 धावा देत 2 विकेट्स घेतल्या. त्यामुळे मुंबई विजयाच्या जवळ पोहोचून पराभूतच झाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.